दामोदर हॉलचा विषय आहे. दामोदर हॉलचा त्यांच्या तोडकाम चालू होतं, शिक्षण होतं. तुम्ही जी पत्रकार परिषद घेणार होता ती झाली नाही. पण मुख्यमंत्र्यांची भेट मिळाली नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार असं ते तोडमार्ग निघाल्यानंतर प्रशांत दामलेंनी सांगितलं.
नाही, याच्यावर माझी बैठक पण झाली. याच्यामधली पार्श्वभूमी सांगतो की दामोदर नाट्यगृह जे आहे या संदर्भातली प्रवीण दरेकरांनी एक लक्षवेधी विधान परिषदेमध्ये केली होती आणि मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार मी प्रभारी मंत्री नगरविकास असताना मी ते उत्तर दिलेलं होतं की त्यावेळी 450 सीटचं दामोदर नाट्यगृह बांधावं असं त्या ट्रस्टनं ठरवलेलं होतं. पण त्यामध्ये मी असे निर्देश दिले होते की तिथं जी मराठी मंडळं आहेत आणि दामोदर नाट्यगृह जे आहे हे आहे त्या कपॅसिटीचं बांधलं गेलं पाहिजे, ही विधानसभेमधनं मी निर्देश दिले होते. त्याच्यानंतर मी स्वतः त्या कमिटींच्या लोकांबरोबर बैठक घेतली 4 दिवसापूर्वी. दोन्ही कमिट्या कन्व्हिन्स झालेल्या आहेत. जर ॲग्रीमेंट करून दिलं की आम्ही 752 कॅपॅसिटीचं नाट्यगृह बांधणार आहोत तर सहकारी मराठी मंडळ जे आहे त्यांना देखील मान्य आहे आणि सहकारी मराठी मंडळ जे आहे त्यांना रिहर्सलसाठी 700 स्क्वेअर मीटरची जागा सोशल वेलफेअर जी काही ट्रस्ट आहे त्यांची दामोदर हॉल जी चालवते ते देखील द्यायला तयार आहेत. 4 तारखेनंतर पुन्हा एकदा आमची बैठक होईल आणि 100% दामोदर हॉल ज्या कॅपॅसिटीचा आहे त्याच कॅपॅसिटीचा मुंबईकरांना पुन्हा मराठी प्रेक्षकांना मिळेल.